नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काचे युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत दिली जाणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून महत्त्वाची अशी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, ही अतिरिक्त मदत कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार आणि कधीपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिरिक्त मदत जमा होणार, या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, केंद्र सरकारकडून अतिरिक्त अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, ज्याच्यामध्ये एनडीआरएफच्या निकषामध्ये 2 हेक्टर पर्यंत मदतीचं निकषानुसार शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित असलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ही मदत मित्रांनो कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, सर्वप्रथम ही माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामधील 14 तालुक्या, पहिला जिल्हा धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातील 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील या 8 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, एनडीआरएफच्या माध्यमातून निकषाच्या दुप्पट मदत आता मिळणार आहे. त्याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित मध्ये जवळपास 14 तालुके आहेत. त्यामुळे 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारकडून ही अतिरिक्त नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुके पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित सरकारने दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यातील 8 तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत केंद्र सरकारकडून मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील 11 तालुके आहेत, लातूर जिल्ह्यातील 10 आहेत, धाराशिव जिल्ह्यातील 8 आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये एकंदरीत अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये 16 तालुके दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये एकंदरीत 9 तालुके आहेत. 9ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त मदत ही भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा मित्रांनो आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सॉरी, त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये एकंदरीत 5 तालुक्यात आणि हिंगोली जिल्ह्यातील 5ही तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 13 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही पूर्णपणे मदत भेटणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई ही अतिरिक्त भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे मित्रांनो अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित दाखवण्यात आलेले, त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त मदत भेटणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत. 7ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील या 7 तालुक्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे अतिरिक्त मदत केंद्र सरकारकडून भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. 14ही तालुके अंशतः सॉरी 16 तालुके आहेत यवतमाळमध्ये आणि 16ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील या 16 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये 13 तालुक्यांचा समावेश सरकारने केलेला आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील 13ही तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवलेले आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील दोन्ही 8-8 तालुक्यांना केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये 15 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा 9 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये 9 तालुके आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये 15 तालुके दाखवलेले आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये 4 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 6 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये 13 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये 10 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये 8 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये 8 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित दाखवण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 12 तालुके अंशतः आणि पूर्णपणे बाधित मध्ये दाखवण्यात आलेले आहेत. एकंदरीत केंद्र सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत भेटणार आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. ते 31,628 कोटींच्या पॅकेजमध्ये 11,000 कोटी रुपये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी सरकारने मंजूर केले होते. त्यानंतर 7,300 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर केले होते आणि असं बरंच काही अनुदान म्हणून सरकारने 31,628 कोटी रुपये राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने मंजूर केले होते. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर केंद्र सरकारचं आपण जर पाहिलं गेलं तर हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्याच्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जी आपल्याला माहिती दिली आहे त्या माहितीच्या माध्यमातून आपण बघूयात की सर्वप्रथम केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह बोलत होते की बाबा महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसानीचा प्रस्ताव, शेतकऱ्यांचा प्रस्ताव महाराष्ट्राचा आमच्याकडे आलाच नाही असं सर्वप्रथम ते बोलले. परंतु नंतर उत्तर पुन्हा त्यांनी उभं राहून दिलं. त्याच्यामध्ये म्हणले की बाबा महाराष्ट्र राज्य सरकारचा जे प्रस्ताव आहे तो आमच्याकडे आलेला आहे, तो लवकरच आम्ही प्रस्ताव मंजूर करू आणि 1500 कोटीपेक्षा जास्तची अतिरिक्त मदत केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार आहे, ज्याच्यामध्ये एकंदरीत 93 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. आता याच्यासाठी अटी शर्ती काय राहणार आहेत, कशी यादी बनणार आहे ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगण्याचा आणि क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तुमच्याकडे जर फार्मर आयडी असेल किंवा याच्या अगोदर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटली असेल तर तुम्हाला कुठलंही काम करायची गरज नाही. तुमच्याकडे फार्मर आयडी असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. तुमच्याकडे फार्मर आयडी, तुमच्या फार्मर आयडीला आधार कार्ड आणि तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे फार्मर आयडी नसलं तरी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार, परंतु फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला केवायसी करणं यासारख्या अटी तुम्हाला लागू शकतात. त्यामुळे फार्मर आयडी असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, तुम्हाला कोणतंही काम करण्याची गरज पडणार नाही. एकंदरीत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे, त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी दिलेली आहे. एका महिन्यापूर्वी राज्य सरकारने अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित तालुक्यांची यादी घोषित केली होती आणि एकूण 347 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित मध्ये दाखवलेले आहेत. आणि याच तालुक्यातील म्हणजे याच 347 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही सरकारकडून म्हणजे केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत भेटणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.